तुमच्या पायांवरती खूप जास्त प्रमाणात tanning झालंय का? ते tanning नेमकं घालवायचं कसं असा प्रश्न तुम्हाला पडलाय का? मग आजचा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे, कारण पायांवरचं tanning कसं घालवायचं हे आज मी तुम्हाला सांगणार आहे. So yes, let's start. Number 1, पायांना नियमितपणे सनस्क्रीन लावा. येस, उन्हामध्ये बाहेर जाताना पायांना व्यवस्थित सनस्क्रीन लावा, म्हणजे उन्हामध्ये गेल्यामुळे जे tanning होतं ते तुम्हाला होणार नाहीत. कारण ऑब्व्हियसली जर तुम्ही tanning घालवण्यासाठी उपाय करताय आणि मग तुम्ही पुन्हा उन्हामध्ये जाताय आणि तुमचे जे पाय आहेत ते बाहेर उन्हामध्ये एक्सपोज होत आहेत, तर पुन्हा तुम्हाला tanning होणार आणि मग तुम्ही जे उपाय केले त्याचा काहीच फायदा तुमच्या स्किनला होणार नाही. त्यामुळे मेक शुअर करा की तुम्ही पायांना सनस्क्रीन लावून मगच बाहेर निघताय. आता चेहऱ्यासाठी वेगळी सनस्क्रीन मिळते आणि बॉडीसाठी वेगळी सनस्क्रीन मिळते. सो तुम्ही तुमच्या बॉडीसाठी एक वेगळं body sunscreen lotion वापरू शकता. विशकेअरचं जे बॉडी सनस्क्रीन लोशन आहे ते उत्तम आहे, त्यामुळे ते तुम्ही नक्कीच वापरू शकता. नंबर 2, बाहेर जाताना पायांमध्ये एकतर शूज घाला किंवा मग जर तुम्ही सँडल घालणार असाल तर तुम्ही सॉक्ससुद्धा घालू शकता. कारण आपण जेव्हा सँडल घालतो ना तेव्हा काय होतं, सँडलमुळे जितका पायांचा पार्ट कव्हर होतोय ना तितका पार्ट व्यवस्थित राहतो, जशी आपली नॅचरल स्किन असते तसाच राहतो. आणि मग जो इतर भाग आहे जो सँडलने कव्हर होत नाहीये, जो एक्सपोज होतोय तो भाग टॅन होतो आणि मग ते लिटरली अशा पट्ट्या दिसायला लागतात पायांवरती. जो सँडलने कव्हर झालेला भाग आहे तो तुमचा नॅचरल स्किन जशी आहे तसा दिसतो आणि बाकीचा जो भाग आहे तो एकदम टॅन दिसतो आणि तो फरक लगेचच जाणवतो. त्यामुळे तुम्ही काय करू शकता, जेव्हा तुम्ही सँडल घालताय तेव्हा तुम्ही सॉक्सने पाय कव्हर करू शकता. सँडल्स घालताना सॉक्स थोडे वेगळ्या प्रकारचे घालायचे असतात, ते कोणते ते सुद्धा मी तुम्हाला सांगते. सो एकतर तुम्हाला शूज घालायचे आहेत आणि जर तुम्ही सँडल घालणार असाल तर तुम्ही न्यूड कलरचे सॉक्स घालू शकता, म्हणजे स्किन कलरचे जे सॉक्स असतात ना ते घालू शकतात. कारण ऑफकोर्स तुम्ही जर सँडल घालताय आणि सँडलसोबत जर तुम्ही असे कुठल्या तरी वेगळ्या रंगाचे सॉक्स घालताय तर ते दिसताना थोडंसं विचित्र दिसेल. पण तुम्ही जर स्किन कलरचे सॉक्स घालताय तर ते दिसताना विचित्र नाही दिसणार, कारण तुमच्या स्किन कलरसोबत ते मॅच होऊन जातील आणि त्याचसोबत तुम्हाला सन प्रोटेक्शनसुद्धा त्यामुळे मिळेल. नंबर 3, जास्त tanning होऊ नये म्हणून पायांना नेमकं प्रोटेक्ट कसं करायचं हे आपण पाहिलं आहे. पण आता tanning जर तुम्हाला ऑलरेडी झालं असेल तर त्यावरती उपाय काय ते सुद्धा पाहूयात. तर तुम्ही एखादा बॉडी पॅक तुमच्या पायांवरती नक्की वापरू शकता. एक बेसिक पॅक तुम्हाला मी सांगते, फीट मास्क सांगते. तुम्हाला काय करायचं आहे, बेसन घ्यायचं आहे. सो 1 चमचा बेसन घ्या, त्यामध्ये चिमूटभर हळद मिक्स करा, त्यामध्ये अर्धा चमचा लिंबू मिक्स करा, अर्धा ते 1 चमचा लिंबू तुम्ही मिक्स करू शकता आणि यामध्ये दही मिक्स करा. दही तुम्हाला 1 ते 2 चमचे मिक्स करायचं आहे आणि अर्धा चमचा मधसुद्धा यामध्ये तुम्हाला मिक्स करायचं आहे. मध ऑप्शनल आहे, तुम्हाला करायचं असेल तर तुम्ही करू शकता.
आता हे जे मिश्रण आहे ते तुम्हाला तुमच्या संपूर्ण पायांना लावून घ्यायचं आहे आणि मग त्यानंतर तुम्हाला 15 ते 20 मिनटं थांबायचं आहे. 15 ते 20 मिनटं झाल्यावरती तुम्हाला हा जो मास्क आहे तो काढून टाकायचा आहे. आता मास्क काढताना तुम्हाला काय करायचं आहे, पाय ओले करायचे आहेत आणि हलक्या हाताने पायांना तुम्हाला स्क्रब करायचं आहे आणि स्क्रब करत करत तो मास्क तुम्हाला काढायचा आहे आणि तुम्हाला तुमचे पाय धुवून टाकायचे आहेत. सो हा मास्क तुम्ही आठवड्यातून 3 ते 4 वेळा नक्की वापरू शकता. सोबतच तुम्हाला सनस्क्रीन लावायला विसरायचं नाही आहे किंवा पायांमध्ये सॉक्स घालायला विसरायचं नाही आहे, कारण तुम्ही जर उपाय करताय आणि मग त्यानंतर तुम्ही जर पायांना कव्हर करत नाही आहात तर पुन्हा tanning होणार आहे आणि तुम्ही जो उपाय केला आहे त्याचा फायदा होणार नाही. सो एक तर तुम्ही नक्की सनस्क्रीन वापरा किंवा पायांना कव्हर तरी करा. नंबर 4, तुम्ही पायांना स्क्रबसुद्धा करू शकता. आता स्क्रबसाठी तुम्ही कॉफी स्क्रब वापरू शकता, घरच्या घरी ते बनवूसुद्धा शकता. कॉफी स्क्रब बनवण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, कॉफी घ्यायची आहे 2 चमचे आणि त्या कॉफीमध्ये तुम्हाला एकतर नारळाचं तेल किंवा मग ऑलिव्ह ऑइल मिक्स करायचं आहे. आता हे जे मिश्रण आहे त्याने तुम्हाला पायांना स्क्रब करून घ्यायचं आहे. 5 मिनिटांसाठी तुम्हाला व्यवस्थित पायांना स्क्रब करायचं आहे. त्यानंतर एक 3 ते 4 मिनिटं हे जे स्क्रब आहे ते पायांवरती तसंच ठेवा आणि मग पाय तुमचे साध्या पाण्याने धुवून घ्या. आता स्क्रबसुद्धा जर का तुम्ही नियमितपणे करताय, आठवड्यातून 3दा तुम्ही स्क्रब करू शकता. स्क्रब जर का तुम्ही करताय tanning घालवण्यासाठी तरी तुम्हाला जसं मी आधी सांगितलं सनस्क्रीन लावायचे किंवा सॉक्स घालून पायांना कव्हर करायचं आहे, तरच या उपायाचा फायदा तुम्हाला होईल. अशा पद्धतीने पायांवरचं tanning घालवण्यासाठी नेमकं काय करायचं, कोणते उपाय आहेत हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतलंय. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. त्याचसोबत लोकमत सखीच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. लोकमत सखीला इंस्टाग्रामवरती सुद्धा फॉलो करा आणि पाहत राहा Lokmat Sakhi.